नमस्कार मित्रांनो, मी Dinesh Deore. Dinesh Deore या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. नवीन शैक्षणिक व्हिडिओमध्ये आज आपण इयत्ता पाचवी विषय मराठी यामधील पाठ क्रमांक पंचवीस ढोल या पाठावर आधारित स्वाध्याय अगदी सोप्या भाषेमध्ये कसा सोडवावा याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ आदिवासींच्या होळीला किती वर्षाचा इतिहास आहे? उत्तर, आदिवासींच्या होळीला सुमारे आठशे वर्षांचा इतिहास आहे. आ अख्ख्या सातपुड्यात ढोल वाजवण्यात कोण प्रसिद्ध होता? उत्तर, अख्ख्या सातपुड्यात ढोल वाजवण्यात आमशा डोहल्या प्रसिद्ध होता. ई आमशा ढोल्याने कोणती शपथ घेतली होती? उत्तर, यंदाच्या होळीत आपल्या ढोलाच्या आवाजाने अख्खा सातपुडा दणाणून सोडू अशी शपथ आमशा ढोल्याने घेतली होती. प्रश्न दुसरा, तीन चार वाक्यात उत्तरे लिहा. अ सातपुड्याच्या परिसरातील निसर्गाचे वर्णन करा. उत्तर, सातपुड्याच्या परिसरात कंदमुळे, फळे व पानाफुलांनी भरलेले घनदाट जंगल आहे. त्या जंगलात निसर्गाच्या सोबतीने आदिवासी लोक आपले जीवन जगत होते. या आदिवासींच्या होळीला सुमारे आठशे वर्षांचा इतिहास आहे. आ आमशा ढोल वाजवण्याचे वैशिष्ट्य काय होते? उत्तर, अख्ख्या सातपुड्यात आमशा उत्कृष्ट ढोल वाजवण्यात पटाईत होता. आमशा ढोल वाजवू लागला की वाड्यापाड्यांवरची माणसे ढोलाच्या दिशेने नाचत येत असत. न थकता रात्रभर ढोल वाजवण्यात आमशा तरबेज होता.
ई. ढोल कसा तयार करतात? उत्तर, सागाच्या किंवा आंब्याच्या लाकडापासून ढोलाचा सांगाडा तयार करतात. त्यावर कातडी चढवतात. कुणी ढोलाची पाने बसवतात तर कुणी दोऱ्या आवळतात. अशा प्रकारे ढोल तयार करतात. ई. ढोलाच्या रूपाने आमशा आपल्यातच राहील हे पटवून देण्यासाठी भगताने काय सांगितले? उत्तर, आमशाला उद्या सागाच्या झाडाखाली गाडले जाईल. आमशाचा देह मातीचा, त्याची मातीच होईल. त्या मातीत सागाची बी रुजेल, त्यातून सागाचे मोठे झाड येईल. त्याचा कुणीतरी ढोल बनवेल. तो ढोल पुन्हा वाजू लागेल व अशा प्रकारे ढोलाच्या रूपाने आमशा आपल्यातच राहील. प्रश्न तिसरा, वाक्यात उपयोग करा. आसमंतात घुमणे. विद्यार्थ्यांच्या घोषणा आसमंतात घुमत होत्या. पटाईत असणे. समीर सायकल चालवण्यात पटाईत होता. दणाणून सोडणे. रामकृष्ण हरी या आवाजाने संपूर्ण नाशिक शहर दणाणून सोडले. शपथ घेणे. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. रिंगण धरणे. विद्यार्थ्यांनी तळ्यात मळ्यात हा खेळ खेळण्यासाठी रिंगण धरले. प्रश्न चौथा, तुम्ही होळी हा सण कसा साजरा करता त्याचे वर्णन करा. उत्तर, आम्ही होळी हा सण सामूहिकरित्या साजरा करतो. लाकडे जाळून प्रत्येकाच्या घरी होळी न पेटवता कॉलनीतील मोकळ्या जागेत एक छोटी होळी पेटवण्यात येते.
कॉलनीतील सर्वजण जमा होतात व होळीची पुरणपोळीचे नैवेद्य दाखवून पूजा करतात. आम्ही सर्वजण वाईट विचार सोडतो. काही माणसं व्यसने सोडण्याची शपथ घेतात. अशा प्रकारे आपण कशी होळी साजरी करतात ते लिहू शकतो. प्रश्न पाचवा, लोकसाहित्यातील होळी या सणासंबंधीच्या कविता शिक्षकांच्या मदतीने मिळवा, गाऊन दाखवा. या प्रश्नाचे उत्तर तुम्ही तुमच्या शिक्षकांच्या मदतीने मिळवा. धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Dinesh Deore या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत बाय.